शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. आज मी तुमच्यासाठी साजूक तुपाची रेसिपी घेऊन आली आहे. प्रथम तर साजूक तुपाची व्याख्या मी तुम्हाला सांगते, जी मला माहीत आहे ती. साजूक तूप म्हणजे दूध मंद गॅसवरती गरम करणं, दोन वेळा गरम करणं, सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळी दूध थंड झाल्यानंतर त्याच्यावरची साय एका डब्यामध्ये जमा करणं, फक्त आठ ते दहा दिवसाची साय जमा करणं. त्यानंतर त्यामध्ये विरजण म्हणून दही वापरणं, त्याचं छान असं चार पाच तासात दही लागतं आणि मग ते दही घुसळून घुसळून त्या ताकापासून छानसा असा लोण्याचा गोळा तयार करणं, म्हणजे त्याला साजूक तूप म्हणलं जातं. आणि त्यामुळे साजूक तूप हे कधीच खराब होत नाही, हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल. पण हल्ली काय झालंय, खूप शॉर्टकट शॉर्टकट मेथड आपण वापरतो आणि गोष्टी तयार करतो. आणि हल्ली कसं झालंय, वेळ नाहीये कुणाकडं, त्यामुळे सर्वजण शॉर्टकटमध्ये काय भेटते ते शोधत असतात. पण आज आपण या शॉर्टकटलाच मी पर्याय घेऊन आलेले आहे. आज आपण अगदी दह्याचं ताक करून फक्त पाच मिनिटांमध्ये आपण लोणी कसं काढायचं ते पाहणार आहोत. तर वेळ न दवडता आपण किचनकडे जाऊया आणि पटकन लोणी काढूया.
मी इथं एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे, दूधही घेतलेलं आहे आणि जे पातेलं आहे त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. त्या पातेल्यामध्ये पाणी घातल्यामुळे काय होतं की जी साय आहे ती खाली तळाला चिटकून बसत नाही. त्यामुळे दूध गरम करत असताना थोडंसं पातेल्यामध्ये आपण पाणी ओतायचं आणि मग दूध ओतायचं. आता मंद गॅस करून मी दूध छान उकळी येऊन दिलं आणि एक मिनिटभर आणखी उकळून दिलं. ही प्रोसेस मी दोन वेळा केली, सकाळी आणि चार वाजता. त्यानंतर सहाच्या दरम्यान दूध माझं पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी त्याची साय काढून घेतली. तर माझ्याकडं ही नऊ दिवसाची साय आहे आणि आत्ता जी मी काढते हा दहावा दिवस आहे, म्हणजे दहा दिवसाची मी साय जमा केलेली आहे. आता ही साय व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता ही साय आपल्याला गरम वगैरे करायची नाही. यामध्ये एक अर्धा चमचा फक्त विरजण घालायचं. विरजण घातल्यानंतर सर्व साय व्यवस्थित एकदा एक मिनिटभर मिक्स करून घ्यायची आणि पाच तास हा डब्बा रूम टेम्परेचरवरती असाच ठेवून द्यायचा. पाच तासामध्ये दही लागायची प्रोसेस बऱ्यापैकी पूर्ण झालेली असते. उन्हाळा असेल तर चारच तास तुम्ही बाहेर ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता नंतर हा डबा फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायचा नाही. रूम टेम्परेचरवरचा डब्बा हा आहे असा मी एका पातेल्यामध्ये ओतून घेतलाय. आता दही आपण ओतून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. रवी घ्यायची आणि रवीच्या मदतीने एकसारखं गोल गोल असं फिरवत राहायचं. तुम्ही घड्याळ लावून फक्त पाच ते सहा मिनटं तुम्ही हे फिरवलं की तुमचं हे लोणी एकत्र जमा होतं. जर तुम्ही आधीच जर पाणी ओतलं तर तुम्हाला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आपल्याला लोणी काढण्यासाठी लागतो. त्यामुळे बरेच जण मिक्सरचा वापर करतात.
शॉर्टकट मेथड वापरतात, कारण हा ही जी प्रोसेस आहे प्रोसेस थोडीशी कंटाळवाणा वाटते. तर तुम्ही जर पाणी न ओतता हे जर दही मिक्स करत राहिला तर फक्त पाच ते सहा मिनिटात आपलं लोणी तयार होतं. आता तुम्ही बघू शकता की पूर्णपणे आपलं हे लोणी निघालेलं आहे आणि ताक जे आहे ते खाली जमा होतं आणि वरती लोण्याचे गोळे तयार होतात. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. हे बघा, तरीसुद्धा मी आणखी एक दोन ते तीन मिनटं हे मिक्स करत राहणार आहे, जेणेकरून जो लोण्याचा गोळा आहे तो एक जीव होईल, लोणी सर्व एकत्र येईल. आता यामध्ये मी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी वापरले, कारण आता प्रचंड थंडी आहे, त्यामुळे थंड पाणी वापरायची काही आवश्यकता नाही. उन्हाळा असेल तर आपण थंड पाणी वापरलं तर चालते, कारण उन्हाळ्यामध्ये लोणी वितळण्याची शक्यता असते. आता इतकी थंडी आहे की ते पूर्ण असं गोठून बसले लोणी. तुम्ही बघू शकता पूर्णपणे मी ही रवीनं प्रोसेस केलेली आहे आणि कुठंही मी ह्याला लोण्याला हातसुद्धा लावलेला नाही. आता रवीच्या मदतीनेच मी लोणी हे सर्व एकत्र करून घेते आणि जे हे ताक आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही या ताकाची कढी बनवू शकता किंवा हे ताक प्यायला प्यायचं असेल तर तुम्ही पिऊ शकता, पण हे खूप दिवसाची साय असल्यामुळे शक्यतो डायरेक्ट पिणं टाळा. त्याची कढी बनवली तर उत्तम. आता दोन ते तीन वेळा हे लोणी मी स्वच्छ असं धुवून घेणार आहे. मिक्सरचा वापर न करता पसारा कमीत कमी पसाऱ्यामध्ये आपण एकच पातेलं वापरलंय आणि आता आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. किती कमी भांडी पडतात तुम्ही बघू शकता. ज्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं त्याच बाउलचा वापर नंतर मी ताक काढण्यासाठी केलाय, तोही तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्यासाठी, नाहीतर तो बाउलसुद्धा आपला खराब होत नाही. आता आपण आपलं हे लोणी स्वच्छ मी दोन ते तीन वेळा धुतलेलं आहे. आता आपण ह्याला तूप करण्यासाठी मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता प्रथम पहिल्या एक मिनिट ते दीड मिनिटं आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. ज्यावेळेला हे लोणी पूर्णपणे विरघळेल वितळेल त्यावेळेला गॅसची फ्लेम लो करायचे आणि जी रवी होती त्या रवीचं सुद्धा लोणी लागलेलं पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण ही प्रोसेस अशीच कंटिन्यू करायची आहे जोपर्यंत आपलं तूप तयार होत नाही. तूप तयार झालं हे कसं ओळखायचं? ज्या वेळेला तुपाचे पूर्ण बबल्स फेस जो आहे तो शांत होतो त्यावेळेला आपलं तूप झालंय असं ग्राह्य धरलं जातं, कारण तुपाचा जो सुगंध आहे तो घरभर पसरतो आणि तूप कडवलं हे आपण सांगायची कुणालाही गरज पडत नाही. आता आपलं हे तूप तयार झालेलं आहे. मी त्यामध्ये चिमूटभर अगदी मीठ टाकलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर तूप तुम्हाला मी दाखवते.
आता आपण हे जे तूप आहे ते एका काचेच्या भरणीमध्ये गाळून घेऊया. मीठ वापरल्यामुळे तुपामध्ये मॉइश्चर जर असेल तर आपलं ते मॉइश्चर निघून जाण्यास मदत होते. ही दोनशे ग्रॅमची माझी भरणी आहे काचेची. आणखी थोडंसं यामध्ये तूप शिल्लक राहिलेलं आहे आणि आपलं हे साजूक रवाळ तूप खूप सुगंध असणारं तयार झालेलं आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. Bye bye.